नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत जी के टुडेचे क्वेश्चन्स आणि आन्सर्स व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये. तर जानेवारी दोन हजार पंचवीस हे आपलं टार्गेट आहे. वीस ऑक्टोबरपर्यंत आपल्याला जानेवारी दोन हजार पंचवीस या महिन्यातील सर्व जी के टुडेचे एम सी क्यूचे क्वेश्चन आणि आन्सर असतील ते आपल्याला क्लिअर करायचे आहेत. प्रत्येक महिन्यामध्ये दोनशे चाळीस एम सी क्यूज जे आहेत ते आपल्याला अवेलेबल असतात. तर त्यामधली त्यापैकी आपण दहा जे आहेत ते आपण ऑलरेडी संपवलेले आहेत. त्याचा व्हिडिओ जर पाहिला नसेल तर तुम्ही बघून घ्या. तर आता पुढचे दहा प्रश्न जे आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. ओके, तर दररोज साधारणपणे आपल्याला एक वीस तरी प्रश्न डेली बघणं गरजेचं आहे. तर आणि तरच हा जानेवारी दोन हजार पंचवीसचा महिना जो आहे हा आपला वीस ऑक्टोबरपर्यंत जो आहे तो संपून जाईल. ठीक आहे, इतर काही दिवसामध्ये अजून एक दोन व्हिडिओ सेशन अपलोड करून आपण याला दोनशे चाळीस प्रश्न जे आहेत हे आपल्याला पूर्णपैकी क्लिअर करायचे आहेत. ठीक आहे, तर ही सिरीज जी आहे ही गट ब ची पूर्वपरीक्षा एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसची आणि गट क ची पूर्वपरीक्षा चार जानेवारी दोन हजार सव्वीसची यासाठी तुम्हाला जे आहे ते कामी येणार आहे. ठीक आहे, प्लस हे मेनसाठी सुद्धा तुम्हाला कामाला येणार आहे. त्याच्यामुळे कोणी सुद्धा व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत चला आणि प्रश्न उत्तर सर्वांनी नोट डाऊन करा. त्या त्या दिवशीचे रिव्हिजन त्या त्या दिवशीच करा, जेणेकरून नंतर जशी व्हिडिओची संख्या वाढत जाईल तसं तुम्हाला प्रेशर अजिबात यायला नको आहे. ठीक आहे, चालू घडामोडीचे मार्क आपल्याला हातामधून घालवायचे नाहीत. जी के टुडेचे एम सी क्यू व्यवस्थित करायचे आणि सिम्प्लिफाईडची थेरी व्यवस्थित करायची, तुम्हाला चालू घडामोडीला चांगला तुमचा स्कोर डेफिनेटली होणार आहे. तर सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न असा आहे, दरवर्षी कोणता दिवस जागतिक कुटुंब दिन म्हणून साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे एक जानेवारी. तर दरवर्षी एक जानेवारी हा जो दिवस आहे हा जागतिक कुटुंब दिन म्हणून साजरा केला जातो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिले ऊर्जा साक्षर शहर बनण्यासाठी कोणत्या शहराने हवामान अभियान सुरू केलेलं आहे? तर याचं उत्तर आहे इंदूर, मध्य प्रदेश. तर जगातील पहिले ऊर्जा साक्षर शहर बनण्यासाठी इंदूर मध्य प्रदेश शहराने हवामान अभियान जे आहे ते सुरू केलेलं आहे. तिसरा प्रश्न आहे, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या देशाने नवीन पर्यटन कर लागू केला आहे? तर याचं उत्तर आहे रशिया. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये रशिया या देशाने नवीन पर्यटन कर जो आहे हा लागू केलेला आहे. चौथा प्रश्न आहे, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या देशाने मृत्यूदंड जो आहे हा रद्द केलेला आहे? याचं उत्तर आहे झिम्बाब्वे. तर जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये झिम्बाब्वे या देशाने मृत्यूदंड जो आहे हा रद्द केलेला लक्षात ठेवायचा आहे. नंतर शेंदुर्णे वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे केरळ. शेंदुर्णे वन्यजीव अभयारण्य जे आहे हे या केरळ राज्यामध्ये आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. ठीक आहे, तर जागतिक कुटुंब दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? एक जानेवारी. पहिलं ऊर्जा साक्षर शहर बनण्यासाठी कुठल्या शहराने हवामान अभियान सुरू केले? इंदूर, मध्य प्रदेश. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या देशाने नवीन पर्यटन कर लागू केला? रशिया. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या देशाने मृत्यूदंड रद्द केला? उत्तर झिम्बाब्वे. आणि शेंदुर्णे वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे केरळ. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक सहा, राष्ट्रीय सारस मेळा दोन हजार पंचवीस चे यजमानपद कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे केरळ. राष्ट्रीय सारस मेळा दोन हजार पंचवीस चे यजमानपद कुठल्या राज्यामध्ये आहे? केरळ राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच बातम्यामध्ये दिसणारा I N S Surat म्हणजे काय? तर तो एक स्टेल्थ डिस्ट्रॉयर आहे, स्टेल्थ डिस्ट्रॉयर. ठीक आहे, तर हे तुम्ही लक्षात ठेवा, अलीकडेच बातम्यामध्ये दिसणारा I N S Surat काय? स्टेल्थ डिस्ट्रॉयर आहे. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच बातम्यामध्ये दिसणारा स्क्रब टायफस कोणत्या घटकामुळे होतो? याचं उत्तर आहे बॅक्टेरिया. तर अलीकडेच बातम्यामध्ये दिसणारा स्क्रब टायफस जो आहे हा या बॅक्टेरिया या घटकामुळे होतो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने टिनिटसचे निदान आणि व्यवस्थापन करण्यासाठी परवडणारे उपकरण विकसित केलेलं आहे? टिनिटस म्हणजे काय? तर हे वयानुसार ऐकू येण्याची क्षमता कमी होते, तर त्यासाठी एक उपकरण जे आहे ते बनवण्याचं काम हे कुठल्या संस्थेने केलं असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे I I T बॉम्बेनं. ठीक आहे, नंतर एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोणते दोन देश युरोपियन युनियनच्या शेंजेन क्षेत्राचे पूर्ण सदस्य बनले आहेत? तर याचं उत्तर आहे रोमानिया आणि बल्गेरिया. तर एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रोमानिया आणि बल्गेरिया हे जे दोन युरोपियन देश आहेत हे शेंजेन क्षेत्राचे पूर्ण सदस्य बनलेले आहेत. ठीक आहे, तर बघा, राष्ट्रीय सारस मेळा दोन हजार पंचवीस चे यजमानपद कुठल्या राज्यामध्ये आहे? केरळ. अलीकडेच बातम्यामध्ये दिसणारा I N S Surat म्हणजे काय? Stealth destroyer. अलीकडेच बातम्यामध्ये दिसणारा स्क्रब टायफस कुठल्या घटकामुळे होतो? बॅक्टेरिया. कोणत्या संस्थेने टिनिटसचे निदान आणि व्यवस्थापन करण्यासाठी परवडणारं उपकरण विकसित केलेलं आहे? I I T Bombay. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोणते दोन देश युरोपियन युनियनच्या शेंजेन क्षेत्राचे पूर्ण सदस्य बनलेले आहेत? रोमानिया आणि बल्गेरिया. लक्षात ठेवा, हे लिहून काढा. शेंदुर्णी वन्यजीव अभयारण्य कुठल्या राज्यामध्ये आहे? केरळ. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या देशाने मृत्यूदंड रद्द केला? झिम्बाब्वे. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या देशाने नवीन पर्यटन कर लागू केला? रशिया. जगातील पहिले ऊर्जा साक्षर शहर बनण्यासाठी कोणत्या शहराने हवामान अभियान सुरू केलं? इंदूर, मध्य प्रदेश. आणि दरवर्षी कोणता दिवस जागतिक कुटुंब दिन म्हणून साजरा केला जातो? एक जानेवारी. ठीक आहे, असे दहा प्रश्न आहेत. आधीचे दहा झालेले आहेत आपले, ते सुद्धा तुम्ही पाहून घ्या, तो व्हिडिओ पाहिला पाहून घ्या. आणि हे नवीन दहा प्रश्न जे आहेत हे तुम्ही नोट डाऊन करा. ठीक आहे, व्यवस्थित प्रत्येक दिवशी त्या ते प्रश्नांनी उत्तर तुम्ही नोट डाऊन करा, त्याची रिव्हिजन सारखी सारखी करा, ते प्रश्न उत्तर पाठ करून टाका जे के टुडेचे. आणि सिम्प्लिफाईडचे थेरीचे जे क्वेश्चन्स थेरी आहे ते सगळी तुम्ही पाठ करून टाका, तुम्हाला नक्की चांगला तुमचा स्कोर चालू घडामोडीमध्ये होणार आहे. ठीक आहे, तर निश्चितपणे सर्वांनी चांगले प्रयत्न यावेळी करायचे आहेत आणि काहीही करून आपल्याला पूर्व परीक्षा जे आहे ते क्लिअर करायचे आहे. नक्कीच तुम्ही आपले व्हिडिओ सेशनला लाईक करत चला, व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.